नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप 15 मध्ये आपलं स्वागत. पाहूयात देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज दुपारी युनायटेड किंगडम आणि मालदीवच्या 4 दिवसांच्या अधिकृत दौऱ्यावर रवाना झाले. या भेटीदरम्यान मोदी त्यांचे ब्रिटनचे समकक्ष केअर स्टार्मर यांच्याशी चर्चा करतील आणि किंग चार्ल्स तिसरे यांची भेट घेतील. ब्रिटिश पंतप्रधानांसोबत दोन्ही देशांमधील ऐतिहासिक संबंध मजबूत करण्यावर व्यापक चर्चा होईल, तसेच मुक्त व्यापार करारावर स्वाक्षरी करण्याचेही नियोजन आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांचे फिलिपिन्स समकक्ष फर्दिनांड मार्कोस ज्युनियर यांची व्हाईट हाऊसमध्ये भेट घेतल्यानंतर अमेरिका आणि फिलिपिन्समध्ये व्यापार करार झालाय. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जपानसोबत दीर्घकाळापासून सुरू असलेल्या व्यापार कराराची घोषणा केली आहे. या कराराचा एक भाग म्हणून अमेरिकन आयातदार अमेरिकेत निर्यात होणाऱ्या जपानी वस्तूंवर 15% परस्पर कर आकारतील. इराणचे परराष्ट्र मंत्री सय्यद अब्बास अराघची म्हणालेत की जर निर्बंध उठवले गेले आणि तेहरानच्या शांततापूर्ण हेतूंसाठी अणुतंत्रज्ञानाचा वापर करण्याच्या अधिकारावर आदर केला गेला तर त्यांचा देश अमेरिकेशी अप्रत्यक्ष वाटाघाटी पुन्हा सुरू करण्यास तयार आहे. महिला सक्षमीकरणाला चालना देण्यासाठी एका मोठ्या निर्णयात उत्तर प्रदेश मंत्रिमंडळानं 1 कोटी रुपयांपर्यंतच्या मालमत्तेवर मुद्रांक शुल्कात 1% सूट देण्यास मान्यता दिली आहे. आतापर्यंत ही सूट राज्यातील फक्त 10 लाख रुपयांपर्यंतच्या मालमत्तेवर लागू होती, ज्यामध्ये जास्तीत जास्त 10,000 रुपयांची सूट उपलब्ध होती. जागृत फुटीर सांस्कृतिक आणि सामाजिक कारणांना पाठिंबा देत असल्याचा आरोप करत अमेरिकेने संयुक्त राष्ट्र शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संघटना युनेस्को सोडणार असल्याचं म्हटलंय. युनेस्कोच्या महासंचालकांनी हा निर्णय खेदजनक परंतु अपेक्षित असल्याचं म्हटलंय. जगदीप धनखड यांच्या राजीनाम्यानंतर निवडणूक आयोगानं उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू केली आहे. काल गृह मंत्रालयाला धनखड यांच्या राजीनाम्याची सूचना देण्यात आल्यानंतर ही प्रक्रिया आता सुरू झाली आहे. विविध मुद्द्यांवरून विरोधी पक्षाच्या सदस्यांनी केलेल्या घोषणाबाजीमुळे लोकसभा आणि राज्यसभा काही वेळासाठी थांबवण्यात आली. दुपारी पहिल्या तहकुबानंतर लोकसभेचे कामकाज सुरू झाले तेव्हा विरोधी पक्षाच्या सदस्यांनी बिहारमधील विशेष सघन सुधारणा आणि इतर मुद्द्यांवर चर्चा करण्याची मागणी करत घोषणाबाजी सुरूच ठेवली आहे. भारत सरकारच्या शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रात अनुदान सहाय्य अंतर्गत नेपाळमध्ये 5 उच्च प्रभाव समुदाय विकास प्रकल्प हाती घेण्यासाठी काठमांडू येथील भारतीय दूतावास, संघीय व्यवहार आणि सामान्य प्रशासन मंत्रालय आणि नेपाळ सरकारच्या प्रकल्प अंमलबजावणी संस्थांनी आज सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली आहे, ज्यांची एकूण अंदाजे किंमत 390 दशलक्ष आहे.
केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलंय की गेल्या 11 वर्षांत बिहारला रेल्वे प्रकल्पांसाठी देण्यात येणाऱ्या अर्थसंकल्पीय तरतुदीत 9 वेळा वाढ करण्यात आली आहे. लोकसभेत एका प्रश्नाचं उत्तर देताना वैष्णव म्हणाले की 11 वर्षांपूर्वी बिहारमध्ये रेल्वेचे वार्षिक बजेट फक्त 1132 कोटी रुपये होते, ते आता 10,000 कोटी रुपयांपर्यंत वाढले आहे. झारखंड उच्च न्यायालयाचे 17वे मुख्य न्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती तरलोक सिंह चौहान यांनी आज शपथ घेतली आहे. राज्यपाल संतोष कुमार गंगवार यांनी रांची येथील राजभवन येथे न्यायमूर्ती चौहान यांना पदाची शपथ दिली आहे. मुख्यमंत्री हेमंत सोरेन, सभापती रवींद्रनाथ माहोत आणि विरोधी पक्षनेते बाबूलाल मरांडी यांच्यासह अनेक न्यायाधीश आणि वरिष्ठ सरकारी अधिकाऱ्यांनी शपथविधी सोहळ्याला उपस्थिती लावली आहे. पवित्र श्रावण महिन्यातील भक्ती आणि श्रद्धेनं युक्त असलेली कावड यात्रा अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. हरिद्वारहून गंगाजल घेऊन निघालेले लाखो भाविक आता जलाभिषेकाच्या पवित्र विधीसाठी देशभरातील शिवमंदिरांकडे प्रस्थान करतायत. जागतिक स्तरावर प्रसिद्ध रंगभूमी व्यक्तिमत्व 77 वर्षीय रतन थियाम यांचं आज निधन झालंय. मणिपूरच्या इम्फाळ पश्चिम जिल्ह्यात जन्मलेले रतन थियाम यांना काही दिवसांपूर्वी रिम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. आज पहाटे त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. वॉर 2 हा चित्रपट 14 ऑगस्ट 2025 रोजी हिंदी, तेलुगू आणि तमिळ भाषांमध्ये संपूर्ण जगभरात प्रदर्शित होणार आहे. यामध्ये ऋतिक रोशनसह कियारा अडवाणी अभिनेत्रीच्या भूमिकेत असणार आहे. दिग्दर्शक अयान मुखर्जी यांनी या सिनेमाचं दिग्दर्शन केलंय. भारतीय कसोटी संघाचा सलामीवीर फलंदाज KL राहुलनं इंग्लंडमध्ये खेळताना आपल्या 1000 कसोटी धावा पूर्ण केल्यात. अँडरसन तेंडुलकर चषक 2025 मधील मँचेस्टर कसोटीच्या पहिल्या डावात 11 धावा करताच त्यानं हा टप्पा गाठलाय. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप 15 मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.